नमस्कार. सकाळची वेळ होती. वाहने भरभर वाहत होती. लोक आपल्या कामाला जात होते. जो तो आपल्या कामात मग्न होता. कोणाच कोणाला बोलायला वेळ नव्हता. सर्व आपल्या कामात मग्न होते. परंतु एक मुलगी दारोदार भटकत होती. इकडे तिकडं फिरत होती. येणाऱ्या जाणाऱ्यांना काहीतरी खाण्यास मागत होती. तिला खूप भूक लागलेली होती. ती एक अनाथ मुलगी होती. तिला कोणीही नव्हतं, कोणीही नव्हतं. आणि बिचारी इकडं तिकडं लोकांना फिरत, दारोदारी फिरत, खाण्यास काहीतरी द्या, खाण्यास काहीतरी द्या, मला भूक लागली आहे, खाण्यास काहीतरी द्या, असं म्हणत ती दारोदार फिरत होती. ती 15 वर्षाची मुलगी होती आणि एवढी बिचारी भुकेली होती, परंतु तिला कोणीही खायला काही देत नव्हतं. आणि फिरून फिरून ती फिरून फिरून एका जागी ती बसली. 4 वाजले होते, तरी तिच्या पोटामध्ये अन्नाचा एक कणही नव्हता. तिनंच देवालासुद्धा विनवणी करत होती, हे परमेश्वरा, मला काहीतरी खायला दे, मला फार भूक लागलेली आहे, मला कोणीही नाही, मला आईवडील नाहीत, मला कोणीच नाही, तूच माझा सहारा आहे, मला माझं पोट भरव, माझ्या पोटात आग सुटत आहे, मला फार भूक लागलेली आहे, असा ती आकांता करू लागली. प्रत्येक दुकानाहून जात होती, प्रत्येकाकडे जात होती, मला खायलाच काय द्या, खायला काय द्या, पण कोणीही तिला देत नव्हतं, कोणीही तिच्यावर दया करीत नव्हतं, कोणीही सहानुभूती दाखवत नव्हतं, कोणाला तिची गरज नव्हती. जो तो आपल्या कामामध्ये मग्न होता आणि तिच्याकडे सर्वजण दुर्लक्ष करत होते. ती एका ठिकाणी बसली, परंतु पुन्हा उठली आशेने की कोणीतरी काही खायला देईल. तिला एक हॉटेल दिसलं. त्या हॉटेलवर तिला भजे, पापड्या, पुरी, खिचडी असे वेगवेगळे पदार्थ दिसले आणि मग तिला वाटले आपल्याला इथं काहीतरी खायला मिळेल, तो काका आपल्याला काहीतरी खायला देतील, या आशेने ती त्या हॉटेलवर गेली आणि म्हणाली, काका मला काहीतरी खायला द्या ना, मला फार भूक लागलेली आहे, मला काहीतरी द्या ना, थोडंच द्या, माझं पोट भरल ते तेवढंच द्या, किंवा मला उष्ट पाष्ट तरी द्या, पण मला खायला द्या, मला फार भूक लागलेली आहे, मला कोणीच नाही, मला भाऊ नाही, बहीण नाही, आईवडील नाही, मी अनाथ आहे, मला काहीतरी खायला द्या ना, असं ती विनवणी त्या हॉटेलवाला करत होती. परंतु हॉटेलवाला दया आली नाही आणि त्याने तिला काय दिलं नाही, उलट तिला शिव्या दिल्या, चल जा इथून असं म्हणून तिला शिव्या दिल्या आणि तिला काही खायला दिलं नाही. अशा प्रकारे बिचारी उपाशी तापाशी होती. सकाळपासून तिनं काही खाल्लेलं नव्हतं. 5 वाजून गेले, 6 वाजले, 6 वाजले तरी तिच्या पोटामध्ये अन्नाचा काही एकही कण नव्हता. आणि ती मनालाच कोसत होती, मी का जन्मले, मला आईवडिलांनी का जन्म दिला, का जन्म दिला, अशा या जगामध्ये मी कसं का जन्मले, मला का जन्म दिला, मला कोणीही नाही, मला देवसुद्धा नाही, मी कोणी नाही, या पूर्ण जगात मी एकटीच आहे आणि मी अनाथ आहे, म्हणून मला कोणीही काही देत नाही, असं ती स्वतःला कोसत होती, परमेश्वराला कोसत होती. परंतु कोसून कोसून ती काय करणार, कोसून तरी तिला काय मिळणार. असं ती फिरत फिरत गेली. तेव्हा तिला एक घर दिसलं आणि त्या घरात कामासाठी बाई पाहिजे असं तिला पाटी दिसली आणि मग ती त्या घरात गेली आणि म्हणाली, ताई ताई, मला काम देता का? मला काम देता का? मला कामाची फार गरज आहे, कारण मी अनाथ आहे, मला कोणीही नाही, मला काम द्या आणि त्या बदल्यात फक्त मला खायला द्या, माझ्या पोटासाठी खायला द्या. असं म्हणल्यावर ती बाई म्हणाली, तुला सगळं काम करावं लागेल, घरचं दारचं सगळंच करावं लागेल, तर तुला आम्ही खायला देऊ. मग असं म्हणून ती म्हणाली, हो मी करते, सगळे कामं करते, परंतु मला फक्त आधी जेवण द्या. ती बाई म्हणाली, नाही, आधी जेवण नाही मिळणार, आधी काम कर, मग तुला जेवण मिळणार. अशा प्रकारे सकाळपासून उपाशी तपाशी असली मुलगी, तिला आधी ती बाई कामाला सांगते. मग बिचारी करते, मजबूर आहे, काय करील, ती काम करते, सर्व काम करते, धुणं धुणं करते, फरशी साफ करते, सर्व कामं ती करून घेते. पूर्ण काम झाले तरी बी ती बाई तिला काय खायला देत नाही. ती म्हणते अजून बाकी आहे काम. मग तिला सगळं काम करावं लावते. आपण स्वतः काही करीत नाही, त्या सगळं करावं लावते. आणि सगळं काम झाल्यावर मग तिला शिळे कुटके खायला देते. चांगले देत नाही तरी शिळे कुटके खायला देते. बिचारी शिळे कुटके का हसना गटागट खाते, कारण तिला खूप भूक लागलेली असते. अशा प्रकारे तिची अवस्था एवढी बिकट होते, एवढी बिकट अवस्था, एवढी भयावह अवस्था, एवढी भयानक अवस्था झालेली असते की तिला पोटाला पोटभर भाकरसुद्धा भेटत नाही. एवढं मरणाचं काम करूनसुद्धा तिच्या पोटाला तिला भाकरसुद्धा भेटत नाही. किती भयानक ही अवस्था आहे. अनाथ असणे हे काय पाप आहे, पाप आहे की काय? म्हणून अशा बिचारीला काहीच भेटत नाही. आणि अशाच प्रकारे ती ती मुलगी तिथंच काम करत राहते आणि असे शिळे कुटके खात राहते. परंतु असे शिळे कुटके खाऊन, कारण शिळे कुटके खाऊन तिचं काय पोट भरत नाही, ती कमजोर होते आणि ती आजारी पडते. आजारी पडते आणि मग आजारी पडल्यामुळं ते त्या घरची बाई म्हणते की तुझ्याच्यानं काही कामच होत नाही, तू आजारी आहेस, आम्हाला तुझ्यासाठी गोळ्या आणावं लागतात. नाही नाही, तू राहू नको, तर तुझं आपापल्या घरी जा, नाही नाही, तुझ्यासाठी तर काही काम नाही. मग ती मुलगी म्हणते, नाही ताई, मी करते काम, मला खायला तरी द्या. नाही मी करते काम, मला शिळी कुटकेच द्या, पण खायला द्या. नाही नाही, ती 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 बाई म्हणाली, नाही नाही नाही, तू जाय. आणि म्हणून त्या बाईने त्या मुलीला काढून दिले. बिचारी ही आता एकटी कुठं जाईल, कुठं काय करील, कुठं जाईल? परंतु तिला काय तिच्यापुढे काय इलाज नव्हता, कारण तिला कोणीही मदत करण्यास तयार नव्हतं, कोणी तिच्यावर सहानुभूती करायला तयार नव्हतं. एवढे सगळे माणसं होती, एवढे सगळे धनाढ्य लोकं होते, परंतु कोणीही तिला फक्त पोटासाठी खायलासुद्धा द्यायला तयार नव्हतं. असा तिच्यावर एक परिस्थिती एवढी बिकट आलेली होती की तिला कोणीही खायला देणार नव्हतं. मरण्याशिवाय तिच्याकडे काही पर्याय नव्हता. आणि तिने असेच बरेच दिवस झाले, 4-5 दिवस झालं काहीच खाल्लेलं नव्हतं आणि काहीच खाल्लेलं नव्हतं, तरी तिला कोणी काही देत नव्हतं, तिच्याकडे कोणीही लक्ष देत नव्हतं. बिचारी ही मुलगी, अनाथ मुलगी तसंच धडपडत धडपडत चालत होती. परंतु ती असं बिना अन्नाचं बिना पाण्याचं किती दिवस राहणार?
तिथे किती दिवस राहणार? शेवटी ती चालता चालता एका ठिकाणी बेशुद्ध होऊन पडली खाली. बेशुद्ध होऊन पडली तर एक माणसाने तिला पाहिलं, खाली पडत नाही, बेशुद्ध झालेली पाहिलं. तेव्हा तो माणूस जवळ आला, धावत आला आणि तिला पाहिलं, उठवण्याचा प्रयत्न केला, परंतु ती उठली नाही, कारण ती बेशुद्ध झालेली नव्हती, तर ती मृत्युमुखी पडलेली होती. कारण तिचा मृत्यू झाला, कारण तिच्या पोटामध्ये अन्नाचा एकही कण नव्हता. मग ती वाचल कसं? बिना अन्नाचा माणूस किती दिवस राहणार? म्हणून तिच्या पोटामध्ये अन्नाचा एकही कण नव्हता, म्हणून ती मृत्यू झाली. परंतु त्या माणसाला वाटलं ही मेली नसावी, मग त्याने पटकन दवाखान्यात नेलं, हॉस्पिटलमध्ये नेलं, परंतु डॉक्टरनं साफ सांगितलं की हिचा मृत्यू झालेला आहे. अशा प्रकारे एका अनाथ मुलीचा अशा प्रकारे अंत झाला. अंत झाला तिच्या भयानक भयानक परिस्थितीचा अंत झाला. तिच्या मागची कटकट गेली. म्हणजे कसं, ती जरी जिवंत राहिली असती तरी तिला कोणी लोकांनी खायला दिलंच नसतं आणि ती मृत्यू झाली. म्हणजे तिचा अंत झाला अडचणीचा, संकटाचा, दुःखाचा जे डोंगर तिच्यावर पसरलेला होता ती सगळा डोंगर तिचा संपला. आता काहीच नाही. आता कोणाला मागणार, आता कोण मागणार, इथं मेली. अशा प्रकारे तिची अवस्था एकदम भयानक झालेली आहे. एक अनाथ मुलगी जिला आईवडील नाहीत, कोणीच नाहीत, अशा मुलीला कोणीही मदत केली नाही, स्वतः ईश्वराने सुद्धा तिला मदत केली नाही. अशा मग अनाथ मुलीचं कोणीच नसतं का? अशी भयानक परिस्थिती या मुलीची झालेली होती. म्हणून अशा बऱ्याच अनाथ मुली असतात. म्हणून अशा बऱ्याच अनाथ मुलीचं असं होऊ नये, त्यांना कोणीतरी कोणीतरी मदत करावी, त्यांच्यासाठी धावून यावं. कारण अनाथ मुलीचा दोष काय? आता ज्या मुली अनाथ असतात त्यांचा दोष काय? त्यांचा दोष काय? त्यांनी काय केलं? म्हणून या अनाथ मुलींना सर्वांनी सहारा द्यावा, त्यांना मदत करावी, त्यांना खाण्यापुरतं तरी काही द्यावं. अशा प्रकारे या मुलीचं, कारण त्यांचाही जीव आहे, त्यांचंही जीवन आहे, म्हणून त्यांचंही जीवन उंच करावं, त्यांनाही सहारा द्यावा, त्यांनाही मदत करावी. त्यांची दशा या मुलीसारखी होऊ नये म्हणून त्यांनासुद्धा काहीतरी खायला भेटलं पाहिजे, त्यांचंही जीवन चांगलं झालं पाहिजे. अशा प्रकारे ही कथा होती एका अनाथ मुलीची. आणि अशी अवस्था कोणत्याही मुलीची, अनाथ मुलीची होऊ नये अशी ईश्वरचरणी प्रार्थना आणि त्यांना चांगल्या रीतीनं जीवन जगता यावं अनाथ मुलींना सुद्धा. अशा प्रकारे ही आपण एक कथा पाहिली एका अनाथ मुलीची. ही जर कथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच कथा आम्ही वारंवार आणणार आहे, त्या तुम्ही ऐका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.